हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मस्त असाल अशा आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, मस्त सकाळी सकाळी मस्त सगळा स्वयंपाक आवरला आणि आत्ता ना मी टीचरचा जॉब करते, सो मेमध्ये सुट्ट्या आहेत, तर म्हटलं चला आता एक एक रूम आपली स्वच्छ करून घेऊयात, अगदी deep cleaning करून घेऊयात. आणि मग मस्त सकाळी अंघोळ वगैरे करून बाकीचे जे काही देवपूजा वगैरे असते त्या सगळ्या गोष्टी आवरल्या. आणि मग काय, आपल्या स्त्रियांना स्वच्छतेची खूप आवड असते. घर स्वच्छ तर आपण स्वच्छ, मन प्रसन्न, अगदी तसं. म्हटलं चला आता पहिली हॉलपासूनच सुरुवात करूया. सुरुवात केली, मस्त पहिले फोटोज आणि जे काही घड्याळ वगैरे होते सगळे स्वच्छ पुसून घेतले. आणि हा जो मी फोटो पुसते ना, हा माझ्या फर्स्ट ॲनिव्हर्सरीचा आहे, त्यावेळेस आम्ही दोघांनी काढलेला होता. आणि त्यानंतर जो तुम्हाला दुसरा फोटो मी दाखवते ना, हा माझ्या बड्डेला, म्हणजे लग्नानंतरचा फर्स्ट बड्डे यांनी जेव्हा सेलिब्रेट केलता ना, तर त्यावेळेस हा फोटो आम्ही काढलेला होता. तर कसा वाटला तुम्हाला फोटो नक्की कमेंट करून सांगा. तर चला अशा प्रकारे मग पटपट मस्त फोटोज वगैरे क्लीन केले. आणि मी पहिल्यांदा यात दाखवले नाही, घर वगैरे आधीच सगळं स्वच्छ झाडून घेतलेलं, वरती झा ज्या काही जाळ्या वगैरे असतात ना सगळ्या झटकून वगैरे घेतलेल्या. आणि आता चला फोटो वगैरे पुसून झाल्यानंतर त्यांना त्यांच्या जागेवरती लावून देऊयात. तर आपली सकाळी सुरुवात पहिली घड्याळात पाहून होते. सो मग मी जे काही माऊलींचं घड्याळ आहे, म्हणजे ज्यात माऊलींचा फोटो आहे, ते घड्याळ आमच्या फ म्हणजे जिथून आम्ही झोपेतून उठलो की ते अगदी समोरच दिसतं. तर ते पण मी तुम्ही पाहू शकता, मंत्राचा फोटो वगैरे सगळं आहे, देवघरही तिथेच आहे. आणि आता घड्याळ वगैरे पण लावून घेतलेलं आहे. आणि घड्याळ हवं, घड्याळ नसलं की कामं कसे करायचे सुचत नाही. तर त्यानंतर ह्या पिशवीत पण आहे ना माऊलींचेच म्हणजे फोटो वगैरे जे काही साहित्य होतं थोडं ते होतं तेही काढून घेतलं. आणि मग मस्त विंडोज वगैरे क्लीन करून घ्यायला सुरुवात केली. तर आमच्या ज्या हॉलमध्ये ना दोन विंडोज आहेत. त्यानंतर हॉलमध्ये फक्त देवघर, टी व्ही युनिट, त्यानंतर सोफा आणि ही तुम्हाला जी मशीन दिसते, बस एवढंच सामान. कारण बऱ्यापैकी हॉल हा मी रिकामाच ठेवला आहे. बसायला उठायला आल्यानंतर कोणी पाहुणे रावळे किंवा आपल्यालाही स्वतः आल्यानंतर जरा मोकळा स्पेस असला की जरा बरं वाटतं. आणि स्वराज घरात असल्यामुळे त्यालाही थोडंसं खेळायला वगैरे जागा, म्हणून जास्त सामान मी हॉलमध्ये ठेवलेलं नाही आहे. तर आता इथे एक एक वस्तू मी अगदी पुसून घेते. मी वीकली क्लिनिंग करतच असते बरं का, पण आहे ना म्हटलं आज थोडीशी deep cleaning करूया, कारण आता सुट्ट्या आहेत आणि आपल्याला काही जास्त काम वगैरे नाही की वेळेतच टिफिन झालं पाहिजे, वेळेतच जॉबला गेलं पाहिजे. म्हणून ना मी ठरवलं बरं का, गावाला जायच्या आधी मस्त घर आहे ना क्लीन वगैरे करून घेऊयात. आणि स्वराज पण नव्हता मागे, त्यामुळे मग कसं अगदी कोणत्याच गोष्टीची अडचण नव्हती, फक्त कामाकडे लक्ष होतं आणि मग आपलं काम चालूच असतं.
आणि हां, घर स्वच्छ ठेवायला ना आपल्याला त्या महागड्या गोष्टी नको हा. आपण एक मिडल क्लास फॅमिली आणि या म्हणजे क्लिनिंगच्या वस्तूंवरती जर जास्त पैसे खर्च करायला गेलो तर मग आपल्याला ते परवडणारही नाही. आणि मी स्वतः ना त्या गोष्टींवरती जास्त पैसे वेस्ट करत नाही, ते मला आवडत नाही. थोडीशी मेहनत घेऊयात ना आपण, थोडी मेहनत घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी ठीक होतात. आपल्याला जसं घर हवं तसं आपण ठेवू शकतो छान प्रकारे. तर मिडल क्लास फॅमिली मी आहे, मी त्यामुळे जास्त काही त्या गोष्टींवरती वेस्ट करत नाही. थोडंसं काम आपल्याला पडेल आणि पडू द्या की काम, आपलं घर आहे म्हटल्यानंतर स्वच्छ ठेवायलाच पाहिजे की नाही. आणि ह्या स्वच्छतेमुळं मला स्वच्छतेची आवड तर माझ्या मम्माकडं भेटलेली आहे. माझ्या मम्माला कितीही काम असू दे, ती पहाटे चार वाजता उठून या सगळ्या गोष्टी करायची आणि काहीसे तेच माझ्यामध्ये ते गुण आलेले असतील तिचे, तर ते गुण खूप छान मला आवडतात. माझं घर मला म्हणजे कोणतीही गोष्ट जेवायला नसलं तरी चालेल, पण माझं घर मला मनासारखं पाहिजे, अगदी स्वच्छ. मग ते बाथरूम असो, किचन असो, हॉल असो किंवा बाहेरच्या घराच्या बाहेरचं जे काही जागा आहे ती असो, मला स्वच्छता प्रिय आहे. आणि मला ते कितीही मी दमून आले जॉबवरून जरी आले, पण माझ्या डोक्यात आलं की आज मला घर स्वच्छ करायचं ते मी करणारच. तर तुमचं कसं आहे ते सुद्धा नक्की सांगा. आता इथे मस्त मी टी व्ही युनिट वगैरे जे काही देवाचं साहित्य वगैरे सगळं व्यवस्थित कुंड्या वगैरे पुसून आता व्यवस्थित त्या सगळ्या मांडून घेत आहे. आता एक विंडो आणि हा बेड राहिला होता स्वच्छ करायचा, तर मग म्हटलं चला बेडमधलं पण सगळं सामान अगदी काढून आहे ना मस्त मी त्याची ना मस्त त्याला छान स्वच्छ करून काढणार आहे. हा बेड ॲक्च्युली कंबाईन बेड आहे आणि आम्ही जस्ट पाहुणे रावळे आले की बसायला उठायला होईल या इराद्यानेच हा घेतलेला होता. आणि मग आता मी पहिली विंडो वगैरे क्लीन करून घेते स्वच्छ बरं का. मी विंडोसुद्धा सो खूप छान क्लीन करते, म्हणजे जास्त हातानेच वगैरेच मी ट्राय करते, पुट्टे वगैरे असतात ना त्याच्या साह्यानेच मी, कारण मी विंडो क्लीन करण्यासाठी नवीन कोणती गोष्ट यूज करत नाही किंवा मी त्याच्यातही पैसे वेस्ट करत नाही. आणि हा बेड आहे ना मला आधी खूप छान वाटायचा, पण याला ना खूप क्लिनिंग करावं लागतं बरं का. जर त्याला क्लीन नाही ना केलं तर त्याच्यात खूप सारी धूळ बसते. तर मी वीकली तर क्लीन करतेच, पण म्हटलं आज सगळं त्यातलं साहित्य जे काय आहेत ना ते सगळं काढून येत ना जरा अगदी त्याला थोडंसं नवं बनवूयात. आणि आमच्या गाद्या वगैरे पण खूप छान आहे, कारण माझा स्वराज लिटरली एक वर्षानंतर त्यांनी कधी सू केलीच नाही आणि मी त्याला बेडवरती कधी ठेवतच नव्हती. त्यामुळे माझा बेड आहे ना अगदी म्हणजे लिटरली दहा वर्ष झाल्यात पण तो आहे असा नवाच्या नवाच दिसतो. तर चला आता बेड पण क्लीन करून घेऊया, त्यातल्या सगळ्या आतल्या वस्तू वगैरे, म्हणजे जास्त मी बेडमध्ये काही ठेवत नाही, फक्त जे काही आपले ब्लँकेट वगैरे असतात तेवढ्याच गोष्टी असतात, म्हणजे पांघुरणं वगैरे बस, बाकी मी दुसरं काही ठेवत नाही. तर अशा प्रकारे मग आता बेड वगैरे क्लीन होतच आलेला आहे आपला. आणि मग बेडशीट वगैरे सगळं धुवून काढूयात, उशांचे कवर वगैरे मस्तपैकी. आणि मी लिटरली आठ दिवसात ना बेडच्या मागणं पण सगळं स्वच्छ करून घेत असते, त्यामुळे ना माझ्या घरात लिटरली खरंच मी सांगते अजिबात एक झुरळसुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार नाही. आणि या झुरळांची म्हटलंच ना मला खूप ॲलर्जी आहे, मला कुठेही एखादं झुरळ बाय चान्स जर पुढच्या घरातून वगैरे किंवा अचानक एखादं दिसलंच तर माझी अशी चिडचिड होती ना की कधी ते घराच्या बाहेर मी टाकून देईन.
आणि अहो म्हणतात की तुझी दिवाळीच असते, तुला काय म्हणजे कंटाळाच येत नाही, मला असं वाटतं तू जॉब सोडून ना ह्या क्लिनिंगचेच कामं करत जा, तुला जास्त पैसे भेटतील. तर ही मजाकची गोष्ट होती. आणि मी क्लिनिंग जेव्हा करते ना तेव्हा घरात कोणी नसताना मी करते, कारण मग बाकीच्या व्यक्तींच्या तितक्याच चिडचिड होतात. आणि अहोंना क्लिनिंग म्हटलं की त्यांची चिडचिड होते की ते म्हणतात तू कधी असे शांत बसतच नाही, तू जरा शो थोडीशी शांत बसत जा ना माझ्याजवळ येऊन, किंवा आपण थोडंसं गप्पा मारूया, पण तू आपलं नुसतं ते काम काम काम, त्यामुळे त्यांची चिडचिड होते. मग त्यामुळे मी त्यांच्या देखत कधी क्लिनिंग काढत नाही, ते नसताना मग काढते. आणि स्वराज असला की माझा स्वराज पण मला खूप गोष्टींना हेल्प करतो. तर चला असू द्या, ह्या गोष्टी चालूच असतात आपल्या घरात. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला दाखवते मी कशी क्लिनिंग वगैरे करते, जर तुम्हाला अजून थोड्याशा सोप्या आणि इझी ट्रिक्स असतील आणि जिथे मला पैसे वेस्ट करायच्या नाही आहेत अशा जर तुमच्याकडे ट्रिक्स असतील ना, नक्की मला कमेंटमध्ये सुद्धा त्या शेअर करा, मी सुद्धा त्यांचा नक्कीच यूज करेल. कारण पहा, आपल्याकडे जे ज्ञान आहे ते आपण दुसऱ्याला दिलं पाहिजे आणि ते ज्ञान आपण कुठेतरी इम्प्लिमेंट पण केलं पाहिजे आणि तरच हे आयुष्य आहे, नाहीतर स्वतःच्याच मनासारखं करणं तेही बरोबर नाही. मग त्यामुळे जेव्हा आपण स्वतःच्या मनासारखं करतो ना तर काय चुकतंय काय बरोबर हे आपल्याला समजत नाही. आणि मी ना आज एकच रूम क्लीन करणार आहे बरं का, एकदम लोड घेऊन मी सगळं कोणतंही काम करणार नाही, की असं नाही की मला आज एकाच दिवसात सगळं घर स्वच्छ झालं पाहिजे, कारण थोडेसे बाकीचेही कामं चालू होते, इंटरव्ह्यूला वगैरे पण जायचं होतं थोडंसं. सो हे जे सकाळचं आहे ना एक दोन तीन तासात मी ही सगळ्या गोष्टी करून घेत आहे, जास्त वेळ काय मी लावत नाही आहे, कारण बाकीचीही कामं आहे. म्हणून ठरवलं की दररोज एक एकच रूम आपण स्वच्छ करूयात, म्हणजे जास्त त्रास पण होणार नाही आणि बाकीचे पण कामं आपले होऊन जातील. आणि आता ना बेड वगैरे क्लीन झाल्यानंतर पुन्हा सगळ्या ज्या गोष्टी होत्या ते व्यवस्थित त्यामध्ये सेट करून पुन्हा बेड जो काही मी ओपन केला होता तो लावून क्लोज करून घेते आणि मस्त पुन्हा आता त्याचा जो काही सेटअप होता तो सगळा करून घेते. आणि त्यानंतर मग जी काही बेडच्या मागची जी साईड होती जिथे आपण बेड लावतो तर तिथेही मी फरची जी काय आहे ती सगळी क्लीन करून घेते. आणि जसजसा माझा हॉल पूर्ण क्लीन होत आला ना तसं मला आतूनच मनातूनच फिलिंग येते खूप छान, की असं प्रसन्नता वाटते की आता माझं घर छान आहे, मस्त आहे, प्रत्येक गोष्ट प्रॉपर मी सगळे अरेंज केली आहे जशी ठेवायला हवी किंवा मला जशी हवी तशी. तर ती जे खुशी तो जे एक आनंद असतो ना, वा हा, तो फक्त आपण एक गृहिणी समजू शकतो. मला कामाचा अगदी कंटाळा येत नाही बरं का कधीच, किती दमून येऊ द्या मला काम करायला खूप आवडते. मी शांत बसू शकत नाही, शांत बसलं की मग माझ्या डोक्यात खूप सारे विचार येतात की ज्या गोष्टींचे आपण विचार करायलाही नको असे विचार येतात. त्यामुळे मी जेवढं स्वतःला बिझी ठेवता येईल ना तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करते बरं का. तर तुम्ही सुद्धा अशा काही गोष्टी करता का ज्यावेळेस तुम्हाला कंटाळा येतो वगैरे? मी कंटाळा आलाय म्हणून हे कामं करत नाही, मला आवडतात म्हणून करतात, वेळ पण जातो त्यामध्ये आपला आणि आपलं घरही स्वच्छ होतं. आणि सगळं आता व्यवस्थित सेट केलं, बेड वगैरे बाकीच्या हे गोष्टी विंडोज वगैरे सगळ्या क्लीन करून झाल्यानंतर लास्ट वेळ येते ती म्हणजे आता जी काही आपली खालची फरची वगैरे आहे ती क्लीन करण्याची. सो आता मग म्हटलं चला सगळंच काम आवरलं ते एकदम मस्त फरची वगैरे क्लीन करून घेऊयात. आणि किचन बेड आहे ना मी आधीच सकाळी स्वयंपाक केला ना तेव्हा सगळं क्लीन वगैरे करून ठेवलं होतं, म्हणजे जेवढं डेलीचं वर्क असतं तेवढं. आणि आज deep cleaning फक्त हॉलची होती, सो हॉल आता सगळ्यात लास्ट मी सगळा क्लीन करून घेते.
तर हॉल वगैरे पूर्ण क्लीन झाल्यानंतर म्हटलं थोडासा वेळ आहे अजून मला बाहेर जाण्यासाठी, तर आपण टॉयलेट बाथरूम पण स्वच्छ करून घेऊयात. सो मग मी येथे टॉयलेट आमचं कंबाईन आहे, म्हणजे टॉयलेट प्लस बाथरूम सगळं एकाच ठिकाणी आहे. आणि ॲक्च्युली ना इकडचं पाणी ना याचं आहे बोरचं आहे, ते ना किती पण तुम्ही स्वच्छ करा तर त्याचे ना पांढरे डाग खूप पडतात. तर मला ह्या गोष्टीची जास्त चीड येते, पण तिथेही मी जेवढे हाताने मेहनत होईल, जेवढं घासून काढता येईल तेवढे काढते. कारण मी पुन्हा इथे तुम्हाला तेच सांगेन की मी महागाचे प्रोडक्ट वापरत नाही आणि अहो पण त्या गोष्टींवरती जास्त पैसे मला खर्च करून देत नाही. सो स्वतःच्या याने काय करता येईल मी तेवढं करते. तर मस्त म्हटलं चला आता छान प्रकारे बाथरूमही घासून घेऊया, सगळं क्लिनिंग वगैरे करून घेऊया. तर मी इथे सगळ्या ज्या काही आपल्या स्टाईल आहेत भिंतीच्या त्याही स्वच्छ करून घेत आहे आणि ज्या काही आपल्या बकेट्स वगैरे आहे पाण्याच्या त्याही मी सगळ्या स्वच्छ घासून घेणार आहे अगदी. तर बाथरूम क्लीन केल्यानंतर आणि बाथरूमच्या आधी आपण आत जातो ना तर तीसुद्धा फिलिंग खूप छान असते की क्लीन केल्यानंतर अगदी प्रसन्न आणि कुठेतरी डिटर्जंटचा वास वगैरे येतो, तर खूप भारी वाटतं. आणि बाथरूम मी वीकली तर deep cleaning असतेच, पण डेली पण थोडीशी क्लिनिंग मी करतेच, कारण लिटरली आपण आंघोळ वगैरे केली तर साबणाचा फेस वगैरे, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी असतात की आपण ब्रश वगैरे केल्यानंतर जे काही थुंकतो वगैरे, त्यामुळे मग मी डेली बाथरूमसुद्धा क्लीन करते. जेवढं होईल ना तेवढं मी डेलीचे डेली कामं करतच असते, वीकली पण करते. आणि मग वीकली वगैरे करून पण मला असं वाटते की नाही जरा मला घर फ्रेश नाही वाटत आहे किंवा क्लीन नाही वाटत, तर मग मी ते मंथलीसुद्धा क्लीन करत असते. आणि याचा एकच फायदा की माझ्या घरात कोणताही कुबट वास किंवा झुरळं किंवा त्यानंतर ढेकूण वगैरे पण असतात काहींच्या घरात खूप सारे, तर ह्या काही गोष्टी होत नाही. आणि त्यामुळे मला तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करायला खूप आवडला आणि मी ते सगळं माझं जे काही रुटीन होतं ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर फायनली माझं बाथरूम देखील क्लीन झालेलं आहे आणि यानंतर मी पुन्हा स्वच्छ अशी आंघोळ करणार आहे डबल. आणि चला आता झाले सगळं काम. तर चला फायनली मी रेडी झालेली आहे आणि आता जायचं आहे, थोडं काम आहे. सो तुम्हाला जे काही आपण क्लिनिंग केलं ते एकदा लुक दाखवते, किती छान दिसतोय हॉलचा. मस्त असं सगळं सेट केलेलं आहे व्यवस्थित आणि आता छान असा दिसतोय आपला हॉल. अहो पण आलेले आहेत घरात. तर हॉल साफ करण्यासाठी एवढा छान दिसण्यासाठी तेवढीच मेहनत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye friends.